सुरुवात करा.
नाही, आरती करा ना.
दिवा लावलेला आहे.
दिवा लावले.
हा, ते पेटवा लागेल ना, तो पेटवा लागेल ना, तू पेटव ना.
अरे हे हवा आहे ना?
कमी पेटवून घे.
अरे.
बाबा आहे तर आता पेटेल तेवढं पेटेल, आता काय करतात त्याला एखादं.
नाही, उचलणार नाही.
हवा आहे, हवा होणार नाही.
हाय टेन्शन नाही ना, आहे ना त्याला काय विषय नाही. त्याचा काय आपला प्रॉब्लेम नाही ना.
हो.
हो.
तुम्हाला हे इकडे घ्यायला लागेल पण स्मशानभूमी.
नाही, इथे घेतले, हे असा असा घेतला असा. हे समोर, पुढे, पुढे. हे, हे, हे. हा झटपट. हे सगळे कार्यक्रम लागतात. थांब, थांब, तुला करू दे.
आहे उंच आहे.
इथे उभी राहा. इथे उभी राहा.
राहील.
जिल्ह्यामधली पहिली जागा हा खान दिली आपल्याला. अख्ख्या जिल्ह्यामध्ये दिलेली नाही अजून.
हो, म्हणून तर
काय तो होते ना साहेब प्रांताकडे.
ते तुम्ही पाठपुरावा केला म्हणून झालं.
बाबा, पाठपुरावा.
किती पिढी गेली पण गावात नव्हती.
दोनदा तर आपण प्रांताला भेटलो.
हो, साहेब होते ना. पण निधीसाठी साहेबांकडे पण गेलेलं मी दोन वेळा. साहेबांनी पण सहकार्य केलं आपल्याला.
या, हो.
पावडे साहेबांनी सहकार्य केलं आपल्याला चांगले. आणि साहेब सहकार्य चांगले केलं आपल्याला. या ना पावडे साहेब, पुढे या तुम्ही. या या, इथे इथे. बाकी साहेब आपल्या पुढे गेले. फार कधी किती वर्ष झाले त्याला पण आठवत नाही आम्हाला.
द्या, नारळ.
ठीक आहे.
द्या.
या. या.
गणपती बाप्पा.
चांगला आला.
द्या द्या, नारळ द्या बाबा, द्या.
तुम्ही असताना या ना. असताना नाही. या. तुम्ही तुमच्यानंतर शरद भाऊ या या या. संदीप भाऊ या.
मी आलो, मी आलो, मी आलो. तुम्ही त्याला पहिला, पाहुणे पहिला.
फार अडचणीचा विषय होता ह्यो. या ना, विरोधी पक्षाची भूमिका महत्वाची या.
तिकडे जा ना.
पाहुणे पहिला.
तुम्ही जा ना तिथे.
त्याचा फोटो काढते मी.
नाही, नाही,
मोठी माणसं नाही मॅडम, मोठी माणसं सगळे आले आपल्या गावात या फेस्टला एवढे.
पण स्मशानभूमीच्या उद्घाटना एवढी एवढी आलेत ना.
मग
म्हणजे एखाद्या 10 कोटीच्या रस्त्याला पण कोणी येणार नाही.
70 वर्षाचा विषय होता ह्यो.
नाही, पण महत्वाचा विषय आहे तो. नाही नाही, महत्वाचा विषय आहे. शेवटचं घर आहे आपलं हे सगळं असं.
नाही हो, सगळे नातलग मुंबईचे पेटवताना महामोर शिव्या देऊन जायचे ना आम्हाला गावाल्यांना.
एक साधी स्मशानभूमी नाही का?
हा.
खासदार साहेब, आता घरी यायला लागेल तुम्हाला.
पण जागा कोण आज आहेच आहे.
काय काय बोलवतो तुम्ही असं?
आता आहेत ना कार्यक्रम. हो.
देव केलाय का?
हो हो,
देव केला केला केला.
हा.
भवानी केलाय.
ते व्यवस्थित झालेले.
वा, या कमी चालला पाहिजे हो. हा, सगळ्या दुसरे असतात ते जास्त चालला तर झालं.
लोक जास्त आली तर जास्त चालणार.
हा.
त्याचा उपयोग कमी झाला पाहिजे.
हा, उपयोग कमी झाला पाहिजे. चांगला झाला साहेब आता. काय काय होतं
काय
आपा घे पोट.
काय अडचण नाही.
नाही थांबला. काल फार वाईट परिस्थिती होती संध्याकाळी.
अक्षताकडे घे.
नाही कोण नाही फोटो काढ घ्या.
रात्री खूप पाऊस पडला ना?
रात्री फार पाऊस झाला.
रात्री पाऊस जात झाला इथेच कार्यक्रम झाला.
नरे काकांच्या गावची पण साहेब राहिले. हा, आंब्याची
हा हा.
मांडलं ना, सगळ्या गावांचे प्रश्न सुटले, पण आम्ही प्रश्न मांडणारे आपल्याच गावाचे राहिले.
ती हळूहळू काय एकदम विकास होत नाही ना आई, डायरेक्ट देवाजवळ.
गणपती बाप्पा.
फार विचित्र काम आहे. प्रशासन नाही चालला ना
घ्यायला येतो ना.
सगळं मग.
हो, एक कोंडे.
हो पाटील साहेब, आपले पाय आमच्या गावात लागले.
अरे अरे अरे, असं असं काय असं काय नाही.
राहून गेला आता खासदार साहेब माझे पण पुराणे पाहिजे.
चालेल.
निकम शेळक्याचा तलाव जो फुटलेला साहेब, आपण पण आहात तर थोडंसं वरच्या देवाला.
फार वाईट परिस्थिती आहे. 2 मिनिटं थांबा जरा.
जिल्हा सदस्य
असे पत्रकार व आपले मार्गदर्शक मान्य
सध्या त्याचा स्टेटस काय ते मला सांग, मी फॉलोअप घेतो.
शेळक्याचा तलाव म्हणजे 2 वर्षापूर्वी
लेखी स्टेटस
शरदजी पाटील साहेब या ठिकाणी
हो, त्यांच्याकडे भेटू.
तुम्हाला भेटतो तेव्हा लेखी पण देतो आणि चर्चा पण.
मी संदीपजी चौधरी यांना विनंती करतो की त्यांना पुष्पगुच्छ घेऊन
हा कुठला तुझं?
पर्यापासून विषय आहेत म्हणजे वाईट काय
गेलो होतो,
तुम्ही काय करा, लेखी द्या त्यांना आता.
तिथे गेलो होतो गावात, त्याच्यानंतर फॉलोअप काय झालं?